नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? जय जवान जय किसान. आज रविवार आहे आणि तसं पण आपले दोन बर्ड्स जे खूप आज मस्ती करतायत त्यांना आपण आता फ्री फ्लाईंगसाठी बाहेर घेऊन जाणार आहोत. एक येलो साईड कनूर आहे आणि एक पायनॅपल कनूर आहे. यांची आम्ही नावं पण ठेवली आहेत. एकाचं नाव पिस्टन आणि दुसरीचं नाव आपण मॅगी ठेवलं आहे, जी फिमेल आहे. आणि आज आपण यांना बाहेर फ्री फ्लाईंगसाठी घेऊन जाणार आहोत. तर तिथला व्हिडिओ मी आपल्याशी नक्कीच शेअर करेन. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा आणि तुम्हाला हे आमचे दोन बर्ड्स कसे वाटत आहेत हे नक्की कमेंट करून सांगा. तर धन्यवाद. आपण आता निघतो आहोत आणि आपल्याला लाईव्ह व्हिडिओ मी नक्कीच दाखवेन की तिथे नक्की कशी काय मस्ती करतायत आपले दोन बर्ड, हे मी आपल्याशी नक्कीच शेअर करेन. धन्यवाद. चला तर मित्रांनो, आता आपण आपल्या फायनली लोकेशनवर पोहोचलो आहे. आपला DSLR camera आपण सेटअप केला आहे आणि आता आपण त्यांना फ्री सोडणार आहोत इथे आणि त्यांना पूर्णपणे आपण इथून लांब जाऊन बसणार आहोत, कारण त्यांना जेवढं मोकळं वातावरण भेटेल तेवढं ते एन्जॉय जास्त करतील. तर बघूया आता. हे बघा, बघतायत पाणी कसं आहे आणि पाण्यामध्ये ते आंघोळ करण्याचा प्रयत्न करतायत. आणि आपण ज्यावेळी घरी पक्षी पाळतो, कुठलाही पक्षी असू देतो, त्याला थोडं मोकळं वातावरणात आपण सोडलं पाहिजे. एवढं त्यांच्याशी आपलं बॉन्डिंग चांगलं असलं पाहिजे, तरच आपण या गोष्टी करू शकतो. अरे हा तर कॅमेरावर येऊन बसला. चला मग त्यांना थोडा आपण वेळ देऊ. आपण इथून थोडे लांब जाऊन बसूया, बघूया काय करतात ते.
चला तर मग यांची आता फायनली 8 ते 10 मिनटं पाण्यामध्ये मस्ती करून झाली आहे. जास्त पण पाण्यामध्ये यांना ठेवणं चांगलं नाही. आता बघा, हा बघा कुठे जाऊन लटकलाय बघा. असेच खूप मस्ती करतात हे घरी. पण एक आहे, जर बर्ड्स घरी असतील ना तर मग एक फ्री वातावरण होऊन जातं. त्यांच्याकडे बघितल्यावर जो काय दिवसभराचा थकवा असतो तो नाहीसा होतो. बघा किती मस्ती करतोय. चला आता घरी जायचा टाइम झालाय. नाही, त्याचा घरी यायचा मूड दिसत नाहीये. खेळतोय तो चांगल्या प्रकारे.